कोण बॉस ना त्याचे कशी मी त्याला हायला लावतो धेंड नाही लंडळी लावली ना आपलं नाव ठेवा तो खरो खरच पॅन्ट धागायला पाहिजे खरो खर्चात बघ रे म्हणा तुपल्या बापाला दाखव तुपल्या आयाचं नाव राखून त्याला दाखव लोक बिचारे माझे गरीबाचे लोक माझ्यावर जेसीपीने फुलं टाकित मग हे पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना हे फुलांनी भरलेले तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जिपीत काय असतं शीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडवतात इतके हा इतके, इतके फुलं पडतात मग आता ते कवर काढावं मी वर उभारतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळ कस काय झालं म्हणजे परळी वाल्याचे कॅगे ऐ तुला सांगतो आवाज कमी करून तो माय घेऊन जाईन चल उचाल तो बा फुकट फेकट नाही पैसे तुला पैसे पाहित का सांगा घेऊन देतो नाही तो इथून मला उपशनाला भर त्रास होतो बोलायला चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो तू त्याच्यात नाटकं करतो तुला काही परवानग्याच भेवाट असलं तर मग ते साऊंड आणले तर आम्ही कचाकच तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडे टाकतो आम्ही कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू पण त्यांना पन्नास बारा त्याला तेच सांगावं लागतं आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिप्या लावल्या होत्या तीस चाळीस जाग्यावर तीस चाळीस जागेवर म्हणतो मी मग आता ते शिटावर बसल्यावर पिवळं होणार ना ती पडळीचे गँग वाटतं उरल्या सुरल्या थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली त्यांना वाटतं अरे ते पिवळ नाही आहे फुलाच पिवळ आहे आणि मला आता आंदोलन मा घरी तुमची बघा तो, ना? तो ना का नाही सगळ्याच्या तुमचा कोच कोण बॉस आहे ना त्याची कशी मी त्याला हागायला लावतो झेंडळीतून बघाच आता तुम्ही माया नादे लागू नका माग सांगितलं होतं मी तुम्हाला दोघा माया मायादेव नादा लागल्यामुळे तुमचे अर्ध जियालाच घातले पुन्हा जर माया नादे लागतात तो सुपडा साफच करणार तुमचा आता म्हणल्या मला माहितच नाही मी इतक्या बारीकेच्यावर ध्यान पण देत नाही मी याची लढचा लरवर ध्यान पण देत नाही पण आता मी असा माणूस आहे मी तोंड धुत नाही आंघोळ करीत नाही बसलो असाच बसतो ओरिजिनल उपशन करतो तोंड धुतलं का सपका हनला उशी पोटात झोळ आणि दाटून लोकपुढं असं कन बसला अयो लय दुखत आहे असले हे भंगार चाळी आपण नाही तर ओरिजनल आला असाच बसलेलो आहे मी कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही पण ते आत्ताच सांगायला लागले कोणतरी आहे म्हणलातच ना आता खेडलातच ना मला मला माघारी येऊ द्या तो मला काय नसतं मा क्रिन शॉटा काढून ठेवा हो पोरं हो ते कोण कोणचे येतं हा तुमच्या नेत्याचं तुमच्या नेत्याला जर नाही धेंडळे लावले ना तर आपलं नाव मनोजारा घेत ठेवा तो खरो खर्चच पॅन्ट पाहिजे खरं खर्चात ते हागायला लावलेत तुमचे मॅ आता तुम्हाला बी हागायला लावतो आणि काहीच नाही ते फुलं येत ते फुलं येत हे बघा दर रे दरे नाही बघा हे फुलं आहेत फुलं येत आणि आतून तर दिसत ना बा बघ रे मला तो बापाला दाखव तो आपल्या नवरा कोण राखून त्याला दाखव का तुपल्या नेत्याला दाखवायचं असं तुला ते पिवळ झालं हे असल्या भंगारपर त्यांचे दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिले यांच्या असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले ही जे टोळी आहे ना या टोळीमुळं सगळे संपायला लागले ठीक आहे તો ટોળી કે કઈ બગતું થામતો આ